Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही नकारार्थी वाक्य बघणार आहोत आणि ती नकारार्थी वाक्य जी आहेत ती सर्व वाक्य डोंटने सुरुवात होतात. ठीक आहे, मराठी वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत. मराठी वाक्यांचं इंग्रजीमध्ये करताना नकारार्थी वाक्याचा नकारार्थी जो शब्द असतो तो आपण सुरुवातीला अगोदर लिहायचा असतो. नकोस या वाक्यातील मराठी जो शब्द आहे नकोस, मला काही सांगू नकोस, हे आपलं पहिलं वाक्य आहे. ठीक आहे, या वाक्यातील नकारार्थी शब्द आहे नकोस, त्यासाठी आपण लिहिणार आहोत डोंट. इंग्रजीमध्ये मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना नकारार्थी शब्द जो असतो तो आपण एक नंबरला लिहायचा असतो. त्यासाठी आपण लिहिलं आहे डोंट. आणि पुढे काय म्हटले, सांगणे. सांगणे हे काय झालं, क्रियापद झालं, ते आपण 2 नंबरला घेणार आहोत. डोंट सांगण्यासाठी लिहितो आपण टेल, सांगू म्हणजे टेल, don't tail. त्यानंतर काय येईल, मला, या वाक्यातील कर्ता, सॉरी हा 3 नंबरला येतो. Don't tell me, मला म्हणजे मी, आणि काही म्हणजे एनिथिंग, ANYTHING, हे घेतलं आपण 4 नंबरला. वाक्यरचना बघा, नकारार्थी शब्द जो असतो तो 1 नंबरला घ्यायचा, त्यानंतर त्या वाक्यातील क्रियापद येईल, क्रियापदानंतर तेथे कर्ता येईल आणि कर्त्यानंतर आपलं उरलेलं वाक्य येईल. लक्षात आलंय? पुढचं सेंटेन्स बघूया. मेणबत्त्या लावू नकोस. या वाक्यातील नकारार्थी शब्द आहे नकोस, तो आपण 1 नंबरला घेणार आहोत. त्यासाठी आपण लिहिणार आहोत डोंट. आता लावणे हे काय झालं, क्रियापद झालं. क्रियापद झालं म्हणजे आपण लावणे त्याला काय लिहितो आपण, लाईट. मेणबत्त्या लावणे, LIGHT, don't light the candles. मेणबत्त्या म्हणजे the candles, CANDLES, candles. लक्षात आले? पुढचं वाक्य बघा, त्याला दोष देऊ नकोस. नकारार्थी शब्द आहे तो आपण सुरुवातीला घेणार आहोत, त्यासाठी लिहूया डोंट. आणि पुढे काय म्हटलंय की त्याला दोष देऊ नको. दोष देणे हे काय झालं, या वाक्यातील क्रियापद झालं. दोष देणे म्हणजे काय, ब्लेम करणे, ब्लेम, BLAME. आणि त्याला, त्यानंतर कर्ता आला तो 3 नंबरला घेतला आपण, म्हणजे हिम, त्याला म्हणजे हिम. समजते? पुढचं वाक्य बघा, ते आमंत्रण स्वीकारू नकोस. या वाक्यातील नकारार्थी शब्द आहे नकोस, त्यासाठी आपण लिहूया डोंट.
नकारार्थी शब्द आहे नकोस, त्यासाठी आपण लिहिलं आहे डोंट. नंतर स्वीकारणे, या वाक्यातील क्रियापद काय आहे? स्वीकारू नकोस, म्हणजे स्वीकारणे हे काय झालं? क्रियापद झालं. त्यासाठी आपण लिहिणार आहोत accept, ACCEPT, don't accept. ते आमंत्रण, ते आमंत्रण म्हणजे काय? दॅट, ते म्हणजे दॅट, आमंत्रण म्हणजे invitation, INVITATION, invitation. लक्षात आलं आहे? अजून सेंटेन्स बघूया. उगाच आव आणू नकोस. काय सेंटेन्स आहे? उगाच आव आणू नकोस म्हणजे डोंट. मग काय नकारार्थी शब्द सुरुवातीला घेतला आपण डोंट. त्यानंतर पुढे बघा, गिव्ह your self, आव आणणे म्हणजे give yourself, OURSELF, yourself, airs, AIRS, म्हणजे don't give yourself airs. लक्षात आलं? आणि शेवटचं वाक्य बघा, वेळ फुकट घालवू नकोस. आता हे वाक्य कसं लिहायचं आहे? वेळ फुकट घालवू नकोस म्हणजे डोंट, नकारार्थी शब्द आपण सुरुवातीला घेतला डोंट. आता फुकट घालवणे म्हणजे काय? फुकट घालवणे, घालवणे म्हणजे काय? Waste, WASTE, don't waste. वेळ म्हणजे टाईम, don't waste time. लक्षात आलं आहे? वेळ फुकट घालवू नकोस म्हणजे don't waste time. या पद्धतीने आपण इथे काही सेंटेन्स बघितले आहे, नकारार्थी वाक्य बघितलेली आहेत. I hope तुम्हाला समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.